आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
वकील संघाच्या उपस्थितीत सामूहिक बुद्ध वंदना संपन्न. दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पूज्य भिक्खू पय्यानंद थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली होत असलेल्या दर रविवार चलो बुद्धविहार या अभियाना अंतर्गत धम्मप्रचार मोहिमेला सशक्त करण्यासाठी लातूर शहरातील बौद्ध समाज विविध संघ सहभागी झाले होते. ही सामूहिक वंदना नांदेड रोड स्थित राजा शुद्धोधन बुद्ध विहार येथे संपन्न झाली. तत्पूर्वी सर्व विधिज्ञ संघाच्या वतीने तथा पूज्य भिक्खू संघाच्या वतीने महामानवांच्या प्रतिमेला पुष्पाने, धूपाने तथा दीपाने अभिवादन करण्यात आले. त्रिरत्न वंदनानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली बौद्ध धर्माची आचारसंहिता म्हणजेच बावीस प्रतिज्ञा व संविधान प्रस्ताविकेचे वाचन ही करण्यात आलं. यावेळी धम्मदेशना देताना पूज्य भिक्खू पय्यानंद थेरो म्हणाले की समाजावर होत असलेले विविध प्रकारचे जे अत्याचार आहेत या अत्याचाराला न्यायालयामध्ये अशा प्रकाराची भक्कमपणे बाजू विधिज्ञ संघ मांडत असतो व बहुतेक वेळा संघ असे प्रकरण विनामूल्य लढत असतो. निश्चितच ही स्तुत्य तसेच अभिनंदनीय बाब असल्याचे विधिज्ञ संघाद्वारे प्रति प्रतिगौरवोद्गार काढले. तसेच समाजातील दिवसेंदिवस अत्याचाराची मालिका थांबवण्याची असेल तर बुद्धिजीवी वर्गाने धम्मप्रचार आणि प्रसार करण्यासाठी मोठ्या संख्येने सहभागी झालं पाहिजे तथा सर्वांनी बौद्ध धर्म आचरणात आणावाच लागेल असे प्रतिपादन यावेळी केले. तर यावेळी भंते बुद्धशील, भंते बोधिराज हे देखील उपस्थित होते. तदनंतर सर्व विधिज्ञ संघाच्या महाविहार धम्मसेवक ग्रुप संघ यांच्या वतीने राजा शुद्धोधन बुद्ध विहार ट्रस्ट या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल शिवरत्न पुरस्कार प्राप्त अशोक हानोते, रघुनाथ बनसोडे यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ॲडव्होकेट फोरमचे अध्यक्ष ॲडव्होकेट लहू सुरोसे, गणेश मधुकर कांबळे, दीपक माने, यशवंत चव्हाण, शिवकुमार बनसोडे, राजकुमार गंडले, दीपक साठे, कृष्णा कांबळे, सुभेदार मादळे, रोहित सोमवंशी, रमेश गायकवाड, सचिन कांबळे, राजा शुद्धोधन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष आनंदजी सोनोने, उमाकांत महालिंगे, राहुल शाक्यमुनी, चंद्रसेन बडके, करण ओवाळ, वसंत वाघमारे, गौतम सूर्यवंशी यांच्यासह आदी मानवांचा उपासक उपासिका यांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती. मुसळधार पाऊस कोसळत असतानाही ही मोठ्या संख्येने सर्वांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आनंद सोनवणे यांनी केले. सूत्रसंचालन अनिरुद्ध बनसोडे, मिलिंद धावारे व आभार प्राध्यापक डॉक्टर दुष्यंत कटारे यांनी मानले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
चलो बुद्ध विहार अभियानाअंतर्गत राजा शुद्धोधन बुद्ध विहारामध्ये छत्तीसावा रविवार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत भगवान बुद्धाची पूजा करून या ठिकाणी आजच्या या रविवारच्या वंदनेमध्ये लातूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लॉयर्स फोरम म्हणजे वकील संघ पूर्ण या ठिकाणी उपस्थित आहे. निश्चितच आजची रविवारची वंदना या म्हणजे या अभियानासाठी अत्यंत प्रोत्साहन देणारी आणि प्रेरणा देणारी आहे की जग म्हणजे आपल्या समाजातील बुद्धिजीवी वर्ग म्हणून आपण वकील संघाकडे, प्राध्यापक, डॉक्टर, विचारवंताकडे पाहतो आणि म्हणून ही मंडळी या अभियानामध्ये सहभागी झालेली आहेत. निश्चितच हे अभियान येणाऱ्या काळामध्ये अजून याचं मोठं स्वरूप होणार आहे. तेव्हा राजा शुद्धोधन बुद्ध विहारामध्ये या अभियानाचा हा छत्तीसावा रविवार संपन्न झाला. अशीच अनेक अभिया या अभियानाअंतर्गत वेगवेगळ्या शहरामध्ये, आपल्या शहरामध्ये आणि लातूर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये सुद्धा हे अभियान पोहोच पोहोचून बौद्ध धम्माची जनजागृती करणार आहे. यासाठी सर्वांचं आम्हाला सहकार्य.